नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आज आपण पाहणार आहोत बलवडी खानापूर, जिल्हा सांगली येथे जय भवानी देवीची यात्रा बलवडी खानापूर या यात्रेच्या निमित्तानं एक भव्य दिव्य कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे. बलवडी कुस्तीवरती अलोट प्रेम करणारं गाव आहे. ह्या गावची मंडळी व्यवसायासाठी कामानिमित्तानं सगळीच बाहेर असतात, पण आपल्या गावाच्या यात्रेच्या निमित्तानं सगळेच जण ग्रामस्थ मंडळी आपल्या गावी येतात बलवडीला, खानापूरला, आणि आपल्या गावची यात्रा, आपल्या गावचा उत्सव, आपल्या गावचा कार्यक्रम आणि कुस्तीचं मैदान फार चांगल्या पद्धतीनं पार पडत असतात प्रत्येक वर्षी. फार मोठं मैदान आहे सांगली जिल्ह्यातलं बलवडीचं मैदान, म्हणजे एक महाराष्ट्रातला ऐतिहासिक कुस्ती मैदान. या मैदानात सगळ्यात कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत, तोला मोलाच्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. तारीख लक्षात ठेवा, सत्तावीस आठ दोन हजार चोवीस दुपारी बरोबर एक वाजता, दुपारी एक वाजता मैदान चालू होणार, याची नोंद घ्या सगळ्या पैलवानांनी. कुस्ती बघूया कुणाची घेतलेली. एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली माऊली कोकाटे, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे विरुद्ध संदीप मान खन्ना कडा पंजाब. दोन नंबरसाठी कुस्ती घेतलेली पैलवान महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, इंडियन आर्मीचा पैलवान विरुद्ध रोहित दहिया पंजाब. तीन नंबरसाठी बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरी पुण्याला सरावाला आहे हनुमान आखाड्याला विरुद्ध शैलेश शेळके उपमहाराष्ट्र केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल अशी कुस्ती घेतलेली. त्यानंतर खाली माऊली जमदाडे महान भारत केसरी गंगावेश तालीम विरुद्ध मुंबई महापौर केसरी भारत मदने बारामती कुस्ती संकुल. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान पृथ्वीराज मोहोळ, पुणे जिल्ह्याची शान असलेला पैलवान पृथ्वीराज मोहोळी लढणार आहेत बलवडीला. सगळ्यांनी याच कुस्त्या बघायला. आणि रवी वर्मा बरोबर कुस्ती. त्यानंतर रोहित नांगल विरुद्ध संतोष दोरवळ, पैलवान दादा शेळके आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल विरुद्ध मुन्ना झुंझुरके शिवराम दादा ताली. खाली बघूया कशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. खाली सगळ्या चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. पैलवान सुबोध पाटील विरुद्ध संग्राम पाटील, प्रशांत शिंदे विरुद्ध संतोष जगताप, अक्षय कदम विरुद्ध उमेश चव्हाण, बंटी कुमार प्रसाद सस्ते, अभिषेक देवकर, सचिन ठोंबरे, धीरज पवार, धनाजी कोळी, सागर तामखडे विरुद्ध अनिकेत मांगडे, तर विक्रम भोसले विरुद्ध श्रीमंत भोसले, नाथा पवार विरुद्ध किरण जाधव, सतपाल शिंदे विरुद्ध प्रदीप ठाकूर, शंतनू शिंदे विरुद्ध अनिरुद्ध पाटील, जीत गायकवाड विरुद्ध मोहिते पैलवान अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. सगळ्यांनी कुस्ती मैदानला या बलवडी खानापूरला सत्तावीस आठ दोन हजार चोवीस दुपारी एक वाजता एक महाराष्ट्रातला ऐतिहासिक कुस्ती मैदान आयोजित केलेला आहे. बलवडी ग्रामस्थांनी यात्रा कमिटीनं सगळ्यांना निमंत्रण देत आहेत. यात्रा कमिटी सगळ्यांनी कुस्त्या पाहिल्या, या सगळ्या कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत. धन्यवाद.
खडा केलेला आहे. खालून निघण्याच्या प्रयत्न.
पडला तर पडू दे, पण कुस्ती.